नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक 22 नोव्हेंबर सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 19मध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन आज उत्साहात संपन्न झाले. प्रभागातील नागरिकांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या सुधारणा, खडीकरण आणि डांबरीकरणाच्या मागण्यांना प्रतिसाद देत एकूण 67 लाखांच्या पायाभूत विकास प्रकल्पांचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते संपन्न झाले. या कामांमुळे परिसरातील दळणवळण सुधारून नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठी सुधारणा होणार आहे. उद्घाटनावेळी बोलताना आमदार सुधीर गाडगीळ यांनी प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी व्यापक नियोजन तयार करण्यात येत असल्याचे सांगितले. रस्ते, पाणीपुरवठा आणि स्वच्छता या प्राथमिक सुविधांना प्राधान्य देऊन शहराच्या वाढत्या आवश्यकतांना न्याय देण्याचा प्रयत्न चालू असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. प्रभागाचा चेहरा बदलणारी 67 लाखांची मोठी कामे आज उद्घाटन करण्यात आलेल्या कामांमध्ये खालील महत्त्वाचे प्रकल्प समाविष्ट आहेत. 1. वृंदावन विलाजवळ मोरया घर ते कलश घरापर्यंत डांबरीकरण. परिसरातील अत्यंत वापराचा रस्ता पावसाळ्यात रहदारीला अडथळा होत होता. कलशघर ते यमुनालीला घर, त्यानंतर प्रतिमा क्रमांक 85 पर्यंत रस्ता डांबरीकरण. नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागणीचा प्रशस्त रस्ता. किड्स पॅराडाईज ते साईधाम बँगलोरपर्यंत रस्ता, शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा मार्ग. गोताडघर ते प्रजिमा क्रमांक 85 पर्यंत डांबरीकरण, वाहतुकीचा भार वाढलेल्या भागातील महत्त्वाची सुविधा. सागर बिजरगी घर, पाटील घर, आकांक्षा घर या मार्गावरील रस्ता डांबरीकरण, अंतर्गत वसाहतीला जोडणारा रस्ता. शिवशक्ती हॉस्पिटल ते किड्स पॅराडाईज रुग्णवाहिका आणि औषध पुरवठ्यासाठी महत्त्वाचा संपर्क रस्ता. प्रजिमा क्रमांक 85 ते प्रजिमा क्रमांक 128 पर्यंत रस्ता डांबरीकरण, वाढत्या लोकसंख्येच्या रहदारीसाठी उपयुक्त. गणराज कॉलनी अंतर्गत रस्त्यांचे काम, कॉलनीतील घरगुती प्रवेश रस्त्यांची सुधारणा. कुंभारमाळ पश्चिम बाजूस खडीकरण, मुरमीकरण, पावसाळ्यातील चिखल आणि वाहतूक अडथळे दूर होणार. या सर्व कामांमुळे प्रभाग क्रमांक 19 मधील मुख्य आणि उपरस्ते अधिक सुरक्षित, टिकाऊ आणि सुगम होणार आहेत. अनेक वर्षांपासून डबघाईला आलेली रस्त्यांची अवस्था बदलण्यासाठी हा निधी मोठा हातभार ठरणार आहे. या उद्घाटनावेळी बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी म्हटले की प्रभाग क्रमांक 19 सहित संपूर्ण सांगली शहरातील पायाभूत सुविधा मजबूत करणे हे आमचेच प्राधान्य आहे. नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत आहोत आणि आगामी काळात आणखीन महत्त्वाची कामे मंजूर करण्यात येणार आहेत. त्यांनी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त करत विकासाचे काम वेगाने, दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी किड्स पॅराडाईज स्कूल येथे 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल किड्स पॅराडाईज स्कूलच्या परिसरातील सर्व रस्ते डांबरीकरण केल्याबद्दल सुधीरदादा गाडगीळ यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. वृंदावन व्हिला सोसायटीमार्फत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी महापौर नितीन सावगावे, माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, माजी नगरसेविका सविता मदने, अप्सरा वायदंडे, मृणाल पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे, कुणाल लिमये, भाजपा पदाधिकारी ऋषिकेश जोग, शुभम देसाई, सागर बिजरगी, निळकंठ बिजरगी, संजय पाटील, शशिकांत टेके, विनय सहस्रबुद्धे, उषाताई पवार, सुनील मानकापुरे, समीर ठाकूर, अशोकराव पवार, डॉक्टर अमोल देशपांडे, काजल कांबळे, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, स्थानिक नेते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.